अशा प्रकारे मालवणी हिरो याच्या आईबाबांची अॅनिव्हर्सरी आहे, तर आम्ही आता केक घेतोय.
हॅपी अॅनिव्हर्सरी
गाडीत तुम्हाला आमची मंडळी दिसत आहेत. इथून आम्ही जात आहोत आता केक घेऊन मालवणी हिरोकडे. हॅलो ए Malvani hero, Malvani hero, Malvani hero.
होय, मी केक घेऊन येतोय.
हय थांबू खया केक दुकान खया?
केक तुमकां हडया हयसून मी सरळ घ्या ना, एक स्विफ्ट गावतली तुमकां रस्त्यार लागलेली आहे रेड कलरची, त्याच्या पाटकडेच लाया गाडी.
चल ना तू पण.
ओके,
नाही तर तू ये मग आपण जाऊया.
चला.
जाऊन
बंट्या, थम्सअपची बाटली आहे, कोंबडा नाही शिस्तीत धर.
हमरा सोमवार है ना, तो कुछ नहीं खा सकते.
मी खाऊक शकते नॉनव्हेज.
गाइए खा.
ताच आता ते चिंगळ्या नाही रे, चिंगू.
चिंगळ्या का चिंगळ्या? चिंगळ्या का चिंगळ्या?
आणि यो फणस माझा तू धू म्हणजे खळा. मी चांगला बोलत असते भविष्यात. या जी बरे ना, जेवलं? ओके. गावात लोकांका आवडते. ए बाबा, काय अडकक झालं मग. आणि आणि मी आले आले इकडे स्टॉर्म आला आले आहे इकडे, तुम्ही बघू शकता. आणि गळा भेट, गळा भेट, गळा भेट इकडे कॅमेऱ्यात बघा, कॅमेऱ्यात बघा.
वाट बघतो
सकाळपासून.
सकाळपासून वाट बघतो.
मग मला म्हणते मम्मी तुला मी भेटवणार
बरी मा तुम्ही.
वाट बघून बघून आम्ही हैराण होतो काल.
आणि ह्योच तो परिसर जिकडे गाडयांचो पाऊस पडत असता, तुम्ही बघत असता सगळे तिकडे बघा. इथे एक गाडी.
तुमका घ्या.
काय हुरक पाणी.
तुका घ्या.
बंटी का कर रहा है बाबुआ?
पाणी.
म्हणून भिड्या बिड्या काय करतात, काय मारतात.
हो, घातली का?
टाकायच्या त्यांका दिया ना बसा ना. हा टाक. आता कमी कर मग आता.
काढू
आमची इकडे जागा घ्यायची आहे, अजून काम खूप करायचं आहे.
किलो काढू.
तो नवीन तिथे बांधलाय टाकी.
घोडे.
काम खूप आहे लाद्या बिद्या भरपूर आहेत.
वा.
प्लॅस्टर केले तोपर्यंत राहण्यासाठी पाटचं आणि पुढचं दरवाजे लावून घेतले.
हे पण केळीच्या पानात.
अजून काय रूम आहे तिकडे, मग ते जुनं घर त्या साईडला. फ्रीज बीज घेऊन ठेवला आम्ही, पण लाईट नाही बघा.
मीटर आमचं घरात घेऊन आली.
जुन्यातलंच घेतलं सेकंड जवळ चांगलं आहे तो क्वालिटी. आता एकट्या पोरग्याला घर तर आपलं साधारण बांधून घेतलं.
हो, आणि प्लॅस्टर जाऊन
मोठंच बांधून घेतलं, लहान नको. परत नंतर त्याला खर्चाला मग लग्न झाल्यावर मग ते हे करून करून मग ते
आमची देवाची दहावी.
देवाचे बहात्तर म्हणजे किती?
हा?
ते ब्याण्णव.
काय नाही करता क्लास नाही.
मुजरा करायचा आहे समोर आता असं बसले.
हे अजून आणू.
नाचू.
हे होय. सेम बसला
हो. गजरा बिजरा.
बघ बसला का तो.
देख लीजिए, एक बार देख लीजिए, दीवाना कर
हम्म, सोनी मॅक्स दीवाना बना देंगे.
ही दवंडी.
तुमची ऑर्डर वेगळी येणार आहे रे.
गौरी
आम्ही बघतोय.
चालू करू मी?
हा कर.
हा, ह्याच्यात देऊया.
पाणी सोड.
पाणी ठेव घेऊन.
पाणी- पाणी
ओम भट स्वाहा.
पाणी सोडतो.
हा, बस अजून काय?
सुरू करा.
वय महाराजा.
होय महाराजा.
बारा बारा गावच्या बारा वैशीच्या बारा महाराजा.
काय- काय- काय-
होय महाराज.
बस.
हा, मोठो निवेद ठेवलो हा तुमका.
तर ह्यो आज लकी कांबळी आम्ही आता ह्यो नैवेद्य ठेवलेलो आहे महाराजा.
पण त्या गौरी देवीला सुद्धा ठेवलेला आहे.
आणि गौरी गौरी इले ना असा त्या गौरी पण आम्ही तो नैवेद्य दाखवतो महाराजा.
महाराजा.
तर तो अं, मान्य करून घे रे महाराजा.
मान्य करून घे.
ते माका ताट दिली नाही.
स्टॉप. ओ सजनी रे.
काय नाही, आमच्या घरी आले पाहुणे म्हणून आम्ही
त्यांका त्यांका.
तुम्हाला
कैसा है चाय?
चहा मस्त आहे.
काढू दांडो घेऊन येऊ हटते दांडो गौरी का हो दांडो देतोय मग येऊ उठताला उठो हाडू दांडो असा माझ्याकडे.
हळूहळू हळूहळू जेवते.
हा, हळूहळू पोट जड झाला तर दांडो देतोय.
This is the Bunty Kamble. जेवून तृप्त झाले आता.
चहा पिला बाप्पा तुम्ही? कोण कोण ते तुया तुया असं विचार. बंटीची मालवणी कशी स्लो आहे ना, ती कळते थोडी थोडी असं.
बरोबर. आमच्या एकदा
फास्ट बोलतात हा.
ह्यो माका काय सांगता माहिती आहे? नवीन ती असेल ना.
कोण यो?
हो.
मी असं सांगतो.
येऊ ना सगळ्यांना सांगतो ना.
मला याची गरज
मला थोडी थोडी येते मालवणीमध्ये, असं नाही.
अरे येणार सगळं काय स्ट्रॉंग.
मग सजनी.
हे बघ.
मग कणगे बघ, ते बघ.
स्वीट पटॅटो.
हो, बंटी बघ, कणकेचे बॉम्ब असे येतात ते.
ते मार, ते बघ कणगे बटाट्यासारखे बघ. हा ते आता लाव दे.
आता पावसाने आणतो पावसात
मग दिते तुका दिते खाऊक तरी. हा उप आहे बघ
बंट बंटी.
हा.
हे उपास असतो तुझा
गौरी
रताळी.
देवा गावते उघडून ठेवतो.
संकष्टी वगैरे त्या टायमाला खायचं, समजलं?
अच्छा, हा.
हा महाग आहे ते एकशे दहा एकशे वीस रुपये किलो.
बाहेर मार्केटमध्ये.
किलोला किती सहा सातच झोपतात. मी साडेसहाशे रुपयाचे देऊन टाकतो.
सही रे.
माका पहिला माहिती असल्या तुका एक किलो पाठवून दिली असते हय जवळपास.
हो हो, दोन तीन माका
मम्मी खाते उपवासाला.
मग मम्मी खाते मग ते कणग्या कणग्या उपासाला विचार तिला.
उपासाला. हा हो, जवळ असल्यास वाटून देऊ गौरी.
काय रे?
आहे तुझ्याकडे पण आहे.
आता चाटता त्याचा.
आम्ही हडे लाकडा बिकडा बघ.
पडव्या होत्या इकडे पण लाकडे घर त्यांनी घरं बांधली.
हो, हडे अडचण हा थोडी बाहेर बाहेर.
आता एकांबरोबर घर बांधायचं म्हणून ही जागा ठेवली आहे.
हो, पण अजून ते योग नाही, योग बघणार नाही.
इथे गणपती पुन्हा एकदा मग अजून आम्ही ह्या हेतूतच आहे.
आम्ही बत्ती वाद लायतो देवाक, देवाक आम्ही लायतो बत्ती चौसर.
देव आमची देवी असते देवी. हा सहा सात दिवस म्हणजे देवीची ही असते तशी तोपर्यंत आम्ही देवी थेपर्यंत गणपती ठेवतो.
देवी आमच्याकडे ना पाचव्या दिवशी येता ना.
म्हणजे गौरी गणपती.
गौरीचं हां देव इथेच पूजन होतं.
हम्म, गौरी
सा सगळी म्हणजे मुंबईची आली काही पूर्ण वय पूर्ण भर.
सगळी एकत्र मग पुंतो केस.
आता तुम्ही कशी आला तशी मग ती पूर्ण
हम्म. गौरी गणपतीला सगळे येत असतात गावात.
हो,
हां येत जायत असतात. आणि सबंध हे बाहेरचं आणि आतलं इकडं भरून जागा आहे, परतायला मिळणार इतकी माणसं आहेत आमची.
ह्या जुना घर आता ते बाना घेतले ते योग नाही हो जागी.
हां हे जुनं हे आता आम्ही सध्या आम्ही हेच व्यवस्थित टापटीप ठेवतो कशा, कारण फाल्या इद्रूपपणा नको.
नाही नाही, ते मग ते बंद राहिलं आणि साफसफाई मग काम निघतं, काम निघतं.
कारण परत ते का आणि बंद आणि कसं मग कसं होतं मसनवट कशी होते म्हणून बत्तीवाद आम्ही लावतो इथे.
कुत्रा बसलो हा. हो,
असं आहे ते.
हम्म.
बती बिती आम्हीच लावतो, ते अजून पडले नाही.
इथे आमच्या अगोदर हे होतं असं आमचा ही खोली होती ह्या बाजूला
हा हा हा.
साफसफाई मग काम निघतं त्याच्यामध्ये.
ही आमची
हा, आम्ही साफसफाई सगळ्या
हा.
असं.
घराची करतो आणि ती मग नंतर एकदा येतो.
बरोबर.
आता काय म्हणतो गणे, आता पूर्वज जुन्यातलं आहे बतीवाद चालूच आहे.
हा, आमच्याकडे काय ना सगळा काम आपण करायचं. हा, लाकडांचं
पाच मिनिटं बसा बाबांनो, कारण आपली ह्या घरातून आम्ही तिकडे घर बांधलं नवीन, त्याच्या कृपा राया ह्या गणपतीच्या राजाने कृपानेच आमचं घर झालं.
ते माणूस बघणार नाही अजून. आता पडला तर चांगले
हम्म.
आम्ही इथं झोपलेलो बाबा. हे संपूर्ण ना इलय संपूर्ण तेव्हा पाणी म्हणजे पाऊस भरपूर लागायचा.
चला, ते बरं येतो. लाईट करा, लाईट
आम्ही दोघेच बाजू, हा गोव्याला कामाला, पोरींचं लग्न केलं येतोय.
ऐकल्या, लाईट करा ते बरं येतो.
तर त्या टायमात ह्या संपूर्ण घर बाहेर फेकून दिले. ही बाजू तिकडसून पडवी पडली आणि नंतर ताडपत्री आणून मग ते आठ दहा माणसं वाडीतली पंधरा माणसं येऊन मग ते सारखं करून आणि भिंत सांभाळली देवाची.
हम्म. हम्म. ओके. हां हां.
दहा बारा दिवस नुसतं गणपतीच्या यायचा टाईम होता.
हम्म.
राजा बघ आपले मोठं पाऊस लागता, आम्ही बुडी हो सगळं बाहेर फेकून दिलं. आम्ही दोघाही आरामात अशी बाजूने मग एक माणसानं बोलवून मग ते हे केलं. ह्या बाजूला पडवी होती अशी.
बरोबर.
हे बघा दाखवतो, ही एकाची त्याचीच खोली आहे तो आता बांधणं. अशी बाजू आहे ती. ही बाजू संपूर्ण पडली इकडची. हो इलय अशी अशी बाजू इकडे होती जागा ना, ती पडली तिकडे.
हा हा हा.
ही बाजू अशी घर असं पार्टिशन होतं संपूर्ण.
ओके. अच्छा.
हे बघा हे हे ही बघा ही ही पडली तेव्हा आम्ही तिकडे होतो वळेमध्ये, समजलं.
हम्म, हम्म.
ही संबंध मग ताडपत्री लावून ते हे केलं.
बरोबर.
आता बघूया काय करतात ते. या ते आपली शूटिंग करून घे.
बसा आहे बसा. ते कोणाकोणाला शूटिंग करायची करून घ्या रे.
मेणबत्ती हे गावली मग बरं आला.
बरीचशी आरती घे. आरती बरी घे.
आई काय घेऊया? आई बसा ना आमच्या बरोबर.
नाही नाही
पिंजर ह्या आहे ना, पिंजर ठेवल्या.
नाही इथे.
काय रे?
पिंजर ठेव.
हा इथे असा.
हा ओढणी, हा आईकडची ओढणी घे जरा, म्हणजे मेणबत्ती ठेवावं लागेल.
हो, लागेल. नाही लागत.
तसे मागे वारण फॅन बंद करूया.
होय, चाय वांगडा खाऊया आता आपण थोडे.
कॅमेरा बघ इतके लागले होते.
जाऊ दे, खूप लागली.
जास्त आयफोनच असेल.
नको.
असेच आयुष्यमान एकत्र राहा.
समोर.
चाळीस.
हा गौरी, आता काय मारते आता समोर आई हे करते हा.
हा, ते बघ, मारायचं ते मार म्हणले.
माझी दहावी झाली, दहावी.
गौरी किती पडले?
ए.
दहावी अॅनिव्हर्सरी माझी झाली.
असं म्हणू.
आणि तुमचे अजून लग्नाचे पत्ते नाही.
वहिनी वहिनी.
काय आहे?
हो.
मोकळं कर जरा.
आधी लगेच.
म्हणजे कसं आहे जरा.
सध्या आम्ही फॉर्म मध्ये
फुलं नाही ना.
असं नाही, असं नाही, असं नाही, असं नाही.
असं नाही, माझ्या कपाळावर घाला, केस नाही होत.
केस नाही
केस नाही होत.
या का स्प्रे कर. स्प्रे मारणार नाही. लांबसून मार. मार.
डोळ्यात मारला का?
काय?
डोक्यावर ठेवलं बघ.
अण्णाच्याच दर्शी कॅश गळतले.
ला- मारा हा, नाही तर अर्धा केस या.
मारा मारा ए. हा? गिफ्ट द्यायचं? ऐक ना, हे सगळं काढ. ए, मम्मी.
घेतलं घेतलं.
ए गौरी, आता तू ये ओवाळायचं. आईनं ओवाळलं, गौरीनं ओवाळलं.
हे आतमध्ये तांदूळ घेतला.
या मुलीच्या मामाला बोलवा.
तांदूळ केकामध्ये.
थांबा.
सर्वांना विनंती आहे, कृपया आपल्या जागेवरून
गौरीन मजा ओवाळणे.
उचलायचं नाही कोणी.
आता आणि कुणी जागेवरून तांदूळ म्हणजे अक्षता फेकू नये. नवरा नवरी खाली स्टेजवरून खाली येतील तेव्हा त्यांच्या डोक्यावरती अक्षता ठेवायच्या आहेत. अक्षता कोणीही टाकू नयेत. त्या अक्षता पायाखाली येतात आणि अपमान होतो, म्हणून मी ही सूचना देतोय तुम्हाला.
आणि नवऱ्या उचलून घेऊ नये.
आणि हा आणि अ, नवरा नवरीला कोणीही उचलून घेऊ नये हार घालताना.
आणि जेवढी टाटा लागली आहेत,
हा, महत्वाची सूचना म्हणजे विधी चालू असताना कोणी अहेर द्यायला येऊ नये.
चपला खाली काढा.
हा, चपला खाली काढा. आणि जेवणाची व्यवस्था अ, ब- सभागृहाच्या उजव्या साईडला केलेली आहे, जुन्या घराच्या तिथे.
थांब, ते भरवायचं का?
अन- नवऱ्याची बहीण, नवऱ्याची बहीण कुठे आहे? अरे तो बँड जरा बंद करायला सांगा, विधी ऐकायला येत नाहीये. बँडवाले जरा बंद राहा. मी जे सांगतोय नवरा नवरीला ते ऐकायला जाणार नाही. समीप नवरा घेऊनिया. मधुवर्क पूजन करा, अंतरपटा ते धरा, दृष्टा दृष्ट वधुवरान करणे योगे करा. वी उभी वाजंत्रे बहुगलबलान करणे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगलम सावधान. वाजवा आता, वाजवा. हे काका आपल्याकडे डायरेक्ट मनालीवरून आले आहेत. गौरी, तर काका आपल्याकडे म- मनाली, हे एक मनालीवरून आले, मना- मनालीवरून आलेले आहेत पर्यटक इथे खास.
आईने भरवला, आईने.
थांबा थांबा, ते देऊ का?
तुम्ही द्या.
बाबा.
बाबा, हे तुमच्यासाठी.
आणि काकींना काय?
आणले ते आणले.
केक कापू नाही, केक केक कापा. महाप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये.
केक कापा.
चला केक कापा.
आणि ज्या क्षणाची
तो क्षण आता
येऊन ठेपला आहे.
हे डोळ्यात डोळ्यात.
हे हे ह्या का तुका पेटतो का?
आधी केक कापूया.
होय कापा.
दोघाय धरतो आम्ही.
ए केक कापतो. थांब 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 थांब.
बंटी.
स्प्रे मारला.
गौरी इकडे.
ते मारला.
शुभ मंगल सावधान.
हा, झाला झाला. कापतो ना. हा, हा. काढल्या. हा, यो. इकडे, इकडे. तुझ्या हस्ते नाव घे. हा. आता काय त्या तोंडात भरव.
येता रे व्हिडिओ.
बॉल.
आईला ते बाबांना भरवलं सांग.
अब बांट दो गरीबों में.
हा, बाबांना भरवा.
मेल झालं ते.
अब बांट दो गरीबों में.
ठीक आहे बाबा.
मी भरायचं.
आता नाव घ्या दोघांनी.
नाव घ्या, नाव घ्या.
नाव घ्या दोघांनी.
नाव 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 पाहिजे, नाव पाहिजे, नाव नियमाप्रमाणे नाव पाहिजे, नाव पाहिजे, नाव पाहिजे.
वैशाली नाव घेतलं, वैशाली.
बाबांनी घेतला बाबा.
नाही, तुम्ही जेव्हा लग्नाला लग्न लागलं ना त्यावेळेला जो नाव घेतलं ना तो नाव घ्या, म्हणजे आम्हाला कळेल की त्यावेळेला काय आठवणार.
नाव पाहिजे, नाव पाहिजे. आठवणार नाही त्यासनी.
वैशाली ठेवलं.
आठवणार.
हा,
नाव उकाडा, उकाडा.
उखाणा, उखाणा.
उखाणा ना आता येणार.
आता घेऊ ना.
आता काय येणार?
चला मी ह्यो केक कापूया, हे कॉल केक कापूया.
कापला. हो, दोन्ही कापले. ह्यो वाईट बरं आहे. होय बरं आहे ना, हे ह्यो आता बरं आहे, तिया. गौरीन बरं आहे तो. तिया बरं आहे.
कृपा भरे चला नितीन.
कृपा, निती. आता त्यांचं थोडं वाईट वाईट कापा मग हे कापा.
तोंडात घाला
वाईट आई.
आजी तुमका.
बरं आहे, हा. आता शिलू या. वाईट वाईट वाईट. आता नीती मस्त.
खयचो आवडलो?
दोन्ही पण पण बरं तोय पण बरं.
दोन्ही बरे
प्युअर पसंत केक.
प्युअर ह्यो.
प्युअर.
आम्ही बरे.
आता तुम्ही बरे हा.
नाही, आईस्क्रीम केक तो वाला नाही घेतला. तिकडे तिकडे ते
हे जे केवाय बरे मध्ये
झाला आता चला.
वाईट वाईट हो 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 आपलं तो. वाईट वाईट नका आणि आई.
खूप आवडलं.
बॉल
खाऊचो नाही तो, ए खाऊचो नाही तो खाशी श्या. खाऊचो नाही तो, खाऊचो वाटलं. बॉल बॉल वर.
या.
बरोबर सांगितलं.
बसा गौरी, बसा आणि के डिश करले बा तुकडे करा.
केक केक आणलं.
बसा गो.
खाऊचं नाही तो.
करून आणि काय.
ए मालवणी हिरो, तुका कसा वाटला?
माका एकदम मस्त वाटला, कारण येदी मोठी सेलिब्रिटी तू आमच्या घराकडे येईल.
चल बाय.
हे बघ, यांका विश्वासच वाटणार हे बघ. हे सांगतात
तो तो बाईकवर व्हिडिओ काढत होता.
लपून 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 काढत होता. मला बोलला तो, लाज वाटते मला म्हणून.
काकी नू बाबा.
दी. हो काका दी.
हो बाबा, तुमका कसा वाटला?
आता काय वाटलं परत ते इले म्हणजे सगळं आमका बरा वाटला, मस्तपैकी मजा. माझ्या पोरांका फाल्या तडे पाठव होयो मोबाईल असून ते बघतले.
मस्त मस्त.
तुझ्या ह्याने हस्तेन सगळा मजेत झाला आणि पहिल्या नवीन घरातच झाला. बस रे, हे आमचे काका आहे बा, हे मोठे भाव आमचे.
नमस्कार.
हा. ही गौरी होती ते काम करणारी. ह्या पोरग्या सांगोता गौरी फेमस गण्याच्या पुढे हा आणि म्हणून त्याच्या पाठोपाठ का होणार तर आमच्या ह्यानी येईल पार आणि केक बिक सुद्धा आणला आमचा वाढदिवस लग्नाच्या. या भाऊ.
आई आई हो, तुमका कसा वाटला? कसं वाटलं तुमका?
काय, मस्त वाटला, मस्त मजा येली खूप.
दीदी, कसं वाटलं?
खूप मस्त, भारी वाटलं.
आणि तू म्हणाले जावणे, तू बनवलेले की काकीने बनवलेले?
दोघांनी बनवले.
मस्त होते, छान होते, खूप छान वाटलं. तर कधी मुंबईला आलीस तर आमच्याकडे ये. बाय.
माझ्या या करा म्हणजे ही पुण्याई.
बाय.
सगळ्यांची पुण्याई.
बाय.
खुश आनंदी राहा दोघांनी.
आनंदात हो हो, बरं.
चला आई, येतो.
तुमच्या आशीर्वादाने या सगळा झाला. त्या आई त्या आईच्या कृपेने मजा आली. तिना पण ओवाळली आणि बाबांनी
चला.
Bye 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 bye.
आणि आणि
ए ए, रडू नको, रडू नको ए.
हा, चला या. गौरीच्या हस्तेने सगळं झालं, सगळं गौरीच्या हस्तेने सगळं झालं.
टाटा, बाय बाय.
आमच्या ह्याने काय जाऊ नये माझे मते नको पाया पडा.